नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, Har Roj Nayaच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. मित्रांनो, ही जी काही जाहिरात आहे ती बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजेच बी एस एफमध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता ह्या जाहिरातीमध्ये जर आपण पाहिले तर दहावी पासवर देखील जागा आहेत, बारावी पासवर देखील जागा आहेत. तुमचे कोणी नातलग असतील जे दहावी पास झालेले आहेत, बारावी पास झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही भरती प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि महाराष्ट्रातील तरुणांना देखील नोकरीची संधी या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम तुम्ही करायचं आहे. अर्ज करणे नाही करणे ते सर्वस्वी त्यांची इच्छा असेल, परंतु त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी शेअर करायचा आहे. बघा, पगारसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. पस्तीस हजारापासून ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पेमेंट जे आहे ते मिळू शकणार आहे. ठीक आहे, तर बघा संपूर्ण माहिती आपण ह्या जाहिरातीची जी आहे ती या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, आपण ऑफिशियल जाहिरातीवर आलेलो आहोत. Government of India, Ministry of Home Affairs, Directorate General Border Security Force या ठिकाणी मित्रांनो जाहिरात जी आहे ती काढण्यात आलेली आहे. पाहू शकता, online detail advertisement, online applications are invited from eligible and interested male and female Indian citizens for appointment for filling up the under mention vacancies in group B and C combatised non gazetted post in the Border Security Force paramedical staff through online mode only for vacancy year twenty twenty four. तर बघा, ही जी काही जाहिरात आहे ही मित्रांनो बघा अगोदर देखील आली होती. आता ही पुन्हा एकदा रिओपन ह्या ठिकाणी अर्ज जे आहेत ते करण्यात आलेले आहेत आणि रिओपन अर्ज करण्यात आल्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा चांगल्या पद्धतीची पोस्ट आहे. S I sub inspector staff नर्ससाठी पदं ह्या ठिकाणी भरली जात आहे. ग्रुप बीची पोस्ट असणार आहे. जर आपण पाहिले तर बघा एकूण चौदा जागा या ठिकाणी आहेत. एस टीसाठी एक, एस सीसाठी दोन, ओ बी सीसाठी चार, ई डब्ल्यू एससाठी तीन आणि अनरिझर्वसाठी चार जागा आहेत. अशा चौदा जागा आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा पेमेंट किती मिळणार आहे तर पस्तीस हजार चारशेपासून एक लाख बारा हजार चारशेपर्यंत तुम्हाला पेमेंट या ठिकाणी मिळू शकतं. सी सब इन्स्पेक्टर प पद आहे. त्यानंतर पुढे बघ जर आपण पाहिले तर ग्रुप सीच्या पोस्ट आहेत बघा दोन. असिस्टंट सब इन्स्पेक्टर लॅब टेक्निशियनच्या जागा आहे, अडतीस जागा असणार आहेत. एस टीसाठी चार, एस सीसाठी सहा जागा, ओ बी सीसाठी बारा, ई डब्ल्यू एससाठी चार आणि अनरिझर्वसाठी बारा अशा पद्धतीने अडतीस जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. नंतर पुढे बघा असिस्टंट सब इन्स्पेक्टर फिजिओथेरपिस्ट यासाठी एक जर सत्तेचाळीस जागा आहेत एकूण, चार जागा एस टीसाठी, सात जागा एस सीसाठी, बारा जागा ओ बी सीसाठी, पाच जागा ई डब्ल्यू एससाठी आणि एकोणवीस जागा अनरिझर्वसाठी. अशा पद्धतीने एकूण जर आपण पाहिले तर पंच्याऐंशी जागा ह्या होत आहेत ग्रुप सीच्या आणि चौदा जागा या ग्रुप बीच्या आहेत. अशा पद्धतीने भरपूर ज्या काही जागा आहेत त्या आलेल्या आहेत. वेगवेगळ्या जाहिरातींमध्ये तुम्हाला ती माहिती त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ऑफिशियल वेबसाईटवर भेट दिल्यानंतर तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती ती पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी देखील पेमेंट पाहू शकता चांगल्या पद्धतीने लेवल फाईव्हनुसार एकोणतीस दोनशे पासून स्टार्टिंग होईल ते ब्याण्णव तीनशेपर्यंत तुम्हाला पेमेंट या ठिकाणी मिळू शकतं. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी ही जी काही जाहिरात आहे ती आल्यानंतर तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने भरायचे तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. ठीक आहे, अर्ज भरत असताना संपूर्ण जी काही काळजी तुम्हाला घ्यायची, व्यवस्थितरित्या तुमचा फोटो वगैरे तुम्हाला पाहिजे. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय तर बघा सब इन्स्पेक्टर स्टाफ नर्ससाठी टेन प्लस टू बारावी पास तुम्ही असायला पाहिजे, डिग्री किंवा डिप्लोमा तुमच्याजवळ जनरल नर्सिंग प्रोग्रामचा असायला पाहिजे आणि रजिस्ट्रेशन देखील तुमच्याजवळ असायला पाहिजे मेडिकल काउन्सिलकडचं. त्यानंतर बघा पुढे जर आपण पाहिलं असिस्टंट इन्स्पेक्टरसाठी असिस्टंट सब इन्स्पेक्टर लॅब टेक्निशियनसाठी बारावी पास तुम्ही असायला पाहिजेत, diploma in medical laboratory technology from a recognise institute of the central or the state government.
तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही इन्स्टिट्यूट असतील त्यांच्या माध्यमातून तुम्ही लॅब टेक्नॉलॉजीचा जो काही डिप्लोमा आहे तो केलेला पाहिजे. आणि असिस्टंट सब इन्स्पेक्टर फिजिओथेरपिस्टसाठी टेन प्लस टू म्हणजेच बारावी तुम्ही पास असायला पाहिजे आणि डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे तो तुम्ही केलेला पाहिजे. अशा पद्धतीची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे. वयाची अट जर आपण पाहिली तर बघा, सब इन्स्पेक्टर स्टाफ नर्ससाठी एकवीस ते तीस वर्ष, असिस्टंट सब इन्स्पेक्टर लॅब टेक्निशियनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष आणि असिस्टंट सब इन्स्पेक्टर फिजिओथेरपिस्टसाठी वीस ते सत्तावीस वर्ष वयाची अट असणार आहे. त्यानंतर बघा, जर आपण पाहिलं, Age limit in each case shall be closing date on receipt of online application. त्यानंतर बघा, शासकीय नियमानुसार एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट असणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर अदर बॅकवर्ड क्लाससाठी तीन वर्षाची सूट. अशा पद्धतीने या ठिकाणी शासकीय शासकीय नियमानुसार सूट देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अर्ज कर करू शकता तुम्ही किंवा तुमचं कोणी नातलग असेल जे दहावी पास झालेले आहे, बारावी पास झालेले आहे, त्यांना देखील या ठिकाणी अर्ज करण्यासाठी सांगू शकता आणि या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीची जाहिरात होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.